पावसामुळे प्रदूषणापासून मिळाला काहीसा दिलासा, तरीही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी प्रदूषणात सरासरी अकरा पॉईंट एक टक्के वाढ. नागरिकांनी याही वर्षी दिवाळी सण उत्साहाने साजरा केला असून या काळात फटाके वाजवण्याच्या प्रमाणातही वाढ झालेली आहे. मात्र, संध्याकाळवेळी झालेल्या पावसामुळे तेवढ्या काळात प्रदूषणापासून काहीसा दिलासा मिळाला. अर्थात, यंदा दिवाळीपूर्वीची हवेची गुणवत्ता आणि दिवाळीच्या काळातील हवेची गुणवत्ता याचा विचार करता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी प्रदूषणाच्या पातळीत सरासरी अकरा पॉईंट एक टक्के वाढ नोंदवण्यात आली. तर दिवाळीच्या कालावधीत ध्वनीच्या पातळीत तीन पॉईंट दोन टक्के वाढ नोंदली गेली आहे. सन दोन हजार चोवीसच्या दिवाळी कालावधीच्या हवेच्या गुणवत्तेशी तुलना केली असता यंदा हवेतील प्रदूषणाच्या पातळीत सात पॉईंट दोन टक्क्यांनी वाढ झाल्याचे दिसून येत आहे. मागील तीन वर्षाच्या दिवाळीच्या कालावधीतील वायू प्रदूषणाचे मूल्यमापन केले असता असे निदर्शनास येते की सन दोन हजार तेवीसमध्ये दिवाळी कालावधीतील हवा गुणवत्ता निर्देशांकमध्ये बासष्ट पॉईंट सहा टक्के इतकी वाढ झाली. सन दोन हजार चोवीसमध्ये दिवाळी कालावधीत निर्देशांकात तेहतीस पॉईंट नऊ टक्के वाढ झाली होती. हरित फटाकेच वाजवायला हवेत, मनीषा प्रधान. यंदा पावसामुळे प्रदूषणाच्या सरासरी प्रमाणात काहीसा दिलासा मिळाल्याचे चित्र दिसले असले तरी पाऊस थांबल्यानंतर धुलीकणात अचानक मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्याचे निदर्शनास आले आहे. ही धोकादायक स्थिती आहे. त्यावर मात करण्यासाठी केवळ हरित फटाक्यांकडे आपला कल नेणे ही काळाची गरज आहे. पावसामुळे ठाण्यातील सरासरी हवा गुणवत्ता निर्देशांक मध्यम पातळीवरच राहिला. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी प्रदूषणामध्ये सरासरी अकरा पॉईंट एक टक्के वाढ नोंदली गेली, असे ठाणे महापालिकेच्या मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी सांगितले.